नमस्कार, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओवर आपली कॉमेंट्स आणि आपला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा. सध्या आईवडिलाकडे लक्ष न देण्याचा एक मुलांची प्रवृत्ती मोठ्या प्रमाणात वाढल्याची आपल्याला दिसून येते. आईवडिलाकडे मुलाने लक्ष द्यावे यासाठी पोलिसांना हस्तक्षेप करण्याची वेळ येते आणि त्यासाठी पोलिसांना एक ज्येष्ठ नागरिक कक्ष, ज्यामध्ये ज्येष्ठ नागरिक मुलाविषयी आपल्या तक्रारी नोंदवतात, असा एक कक्ष स्थापन करण्याची वेळ आपल्या देशात येते, जिथे संतांची भूमी म्हणून देश ओळखला जातो. या देशामध्ये, या राज्यात, या गावामध्ये सध्या आईवडिलाकडे लक्ष न देण्याची प्रवृत्ती, ज्यांनी जन्म दिलेला आहे, ज्यांनी आपली सर्व आयुष्य आईवडिलांनी मुलांसाठी खर्ची केलं आहे, त्या आईवडिलाकडे लक्ष न देण्याची प्रवृत्ती गेल्या गेल्या अनेक वर्षात वाढत आहे. त्याचं प्रमाणही दिवसेंदिवस वाढत असल्याचं आपल्याला दिसून येतं. ग्रामीण भागातून शहरी भागामध्ये विविध शिक्षणासाठी असो, उद्योगासाठी असो, नोकरीसाठी असो, राहण्यासाठी प्रमाण हे मुलांचं वाढत आहे, युवकांचं वाढत आहे आणि गावी फक्त आईवडील असतात. तीच शहरामधली परिस्थिती आहे. शहरातील आईवडील हे नोकरीनिमित्त शहरात राहतात आणि अनेक मुले ही शहरातून इतर शहरात किंवा विदेशामध्ये जाण्याचं प्रमाण मुलांचं वाढल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं आणि ते आईवडिलाकडे आपल्या नोकरी धंद्याच्या निमित्त गुंतलेले असल्यामुळे ते आईवडिलाकडे लक्ष देतायतच असं नाही. त्यांना काम धंद्यातून वेळ मिळतोय की नाही मिळत हे जरी गौण विषय असला तरी पण ते कारण देऊन आपण उद्योगधंद्यात आहोत, नोकरीत आहोत, त्यामुळे आईवडिलांना आपल्याकडे आईवडिलांना देण्यासाठी वेळ नाही असं एक कारण देत असतात आणि त्यामुळे आईवडिलांचं जे प्रेम असतं मुलाविषयी ते तीव्र असतं आणि ते मुलांकडून त्यांना काही अपेक्षा नसते, त्यांच्या पैशाची अपेक्षा नसते, त्यांच्या संपत्तीची अपेक्षा नसते.
त्यांनी फक्त आपल्याशी बोलावं, आपले दोन शब्द ऐकावे आणि आपल्याला भेटावं अशी एक अपेक्षा प्रत्येक आईवडिलांची मुलाकडून असते. मात्र हे प्रमाण गेल्या काही वर्षात वाढत चाललं आहे. सोशल मीडिया ॲक्टिव्ह असतानाही, सर्व आधुनिक सोयीसुविधा असतानाही आईवडिलाला एक कॉल करण्याचा किंवा व्हिडिओ कॉल करण्याचाही तसदी मुलं घेत नाही. आईवडिलांना भेटायलाही गावी किंवा विदेशातून शहरात येत नाही, असे प्रमाण वाढतच चालल्याचं आपल्याला दिसून येतं. शहरामध्ये स्थापन झालेल्या ज्येष्ठ नागरिक कक्षांच्या संदर्भात अनेक तक्रारी या ज्येष्ठ नागरिकांच्या येत असतात. तशा बातम्याही विविध वर्तमानपत्रात छापून येतात की ज्येष्ठ नागरिकाने, अमुक अमुक ज्येष्ठ नागरिकाने आपल्या मुलाविषयी तो भेटायला येत नाही अशी तक्रार वर्षातून अनेक शेकडो तक्रारी या ज्येष्ठ नागरिक कक्षाकडे येत असतात आणि त्या आईवडिलांना भेटण्यासाठी, मुलाने आईवडिलाला भेटावे यासाठी आता पोलिसांना मध्यस्थी करण्याची वेळ आलेली आहे. एकेकाळी एकत्र कुटुंबात राहून, आईवडिलासोबत राहून, एकत्र कुटुंबामध्ये राहून 50-50, 100-100 जणांचं एक एक कुटुंब आपण पाहिलेलं आहे. मात्र आता हम दो हमारे दोमध्ये आईवडिलांना स्थान राहिलेलं नाही आणि त्याचाच प्रत्यय आपल्याला दररोजच्या जीवनामध्ये दिसून येतो आणि त्यामुळे आईवडिलांना मुले भेटायला येत नाही, त्यांना त्यांच्या आरोग्याची काळजी घेत नाही, त्यांना विचारत नाही, अशा तक्रारी वाढत चालल्या आहे. अनेक घटना आपल्याला दररोजच्या जीवनात घडताना दिसतात. नुकतीच एक घटना घडली, त्यामध्ये एका 84 ते 90च्या दरम्यान वय असलेल्या एका महिलेने विदेशात राहणाऱ्या आपल्या मुलासंदर्भात एक तक्रार पोलिसामध्ये केली की माझा मुलगा गेल्या 5 वर्षापासून मला भेटायला आलेला नाही, त्याचे मला पैसे नको, अडका नको. कारण तीच एक महिला एका ज्येष्ठ सनदी अधिकारी होती आणि तिचा मुलगा तिला भेटायला येत नसल्यामुळे तिच्याकडं सर्व सुखसुविधा असतानाही मुलगा आपल्याला भेटायला येत नव्हता, हे एक दुःख तिच्या मनामध्ये होतं.
त्यामुळे तिने या ज्येष्ठ नागरिक कक्षाचा पोलिसांचा संपर्क करून ही एक तक्रार दिली आणि त्यामुळे पोलिसांनी संबंधित मुलाशी संपर्क साधून या दोघांची भेट घडवून आणली. अशा घटना अनेक घडतात. शहरामध्येही या घटना वाढत चालल्या आहेत. ग्रामीण भागामध्येही तीच परिस्थिती आहे आणि अनेक मूल हे नोकरीनिमित्त जात असताना इथे आईवडीलच राहतात आणि त्यांच्या अंत्यविधीलाही न येण्याची घटना शहरामध्ये घडत आहेत. एका वृद्ध दाम्पत्याने जीवनाला कंटाळून आपल्या 1 BHK हॉलमध्ये आत्महत्या केली आणि त्याचे जे मुलं मुली होत्या त्या विदेशात असल्याने त्या दाम्पत्याचा कुंजलेला मृतदेह सुमारे 4 ते 5 दिवस घरामध्ये पडून होता. हे शेजाऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर ही घटना समोर आली आणि तो मुलगा, त्याचे जे मुलगा मुलगी हे विदेशात असल्यामुळे त्या दाम्पत्यावर पोलिसांनी आणि शेजारच्या पाजारच्या राहणाऱ्या लोकांनी त्याच्यावर अंत्यसंस्कार केली. अशा हृदयद्रावक घटना, अत्यंत दुःखद घटना आईवडिलांसोबत घडत आहे. कारण मुलांच्या अपेक्षा ज्या आईवडिलाकडून आहेत त्या पूर्ण होत नाही किंवा आईवडिलांच्या ज्या अपेक्षा मुलाकडून आहेत त्या पूर्ण होत नाही. एकमेकांच्या तक्रारी वाढत आहेत आणि त्यांच्यामध्ये दुरावाही वाढत असल्याचं आपल्याला दिसून येतो. त्यामधून हे प्रकार घडत आहे. असेच अनेक प्रकार शहरामध्ये घडत आहेत. शेकडो तक्रारी वाढत आहेत. याला कारण म्हणजे सुखसुविधा आणि पैसा हे जरी असलं आणि मुलांचं करिअर हे जरी असलं, परंतु एक कर्तव्य म्हणून कायद्यानुसारही आईवडिलांचा सांभाळ करणं हे प्रत्येक मुलाची जबाबदारी आहे. आणि जर त्या मुलाने आईवडिलाचा सांभाळ केला नाही, वृद्ध काळात त्या मुलाचा आईवडिलाचा सांभाळ केला नाही मुलाने, तर त्याला कायद्यानुसार कायदेशीर कारवाई ही त्या मुलावर होऊ शकते. त्याची वारसा हक्काने जी संपत्ती आहे संबंधित मुलाला मिळालेली तीही आईवडिलांना परत घेता येऊ शकते. असे अनेक कायदे असतानाही अनेक प्रकरणामध्ये पोलिसांना कायद्याचा धाक दाखवून, काठीचा धाक दाखवूनही आईवडिलांना मुलाने सांभाळावे यासाठी पोलिसांना बळजबरी करण्याची वेळही अनेक प्रकरणामध्ये येते. आणि हे प्रकार अत्यंत दुःखदायक, हृदय एक काळीमा फासणारे, नात्यांना काळीमा फासणारे असं आपल्याला हे म्हणता येईल. परंतु हे प्रकार दिवसेंदिवस वाढत चालले आहे आणि ते कुठंतरी थांबले पाहिजेत अशी एक अपेक्षा असतानाच त्याला दोन्ही बाजूने आईवडिलांनी आणि मुलाने पुढाकार घेऊन एकमेकांच्या संपर्कात राहून हा दुरावा कमी करता येईल. मात्र यामध्ये मुलांची जबाबदारी जास्तीची आहे. ज्या आईवडिलांनी आपल्याला शिकवलं, मोठं केलं, आपल्याला नोकरी धंद्याला पाण्याला लावलं, त्या आईवडिलांशी वृद्धापकाळात ते वयस्कर झाल्यानंतर त्यांची काळजी घेणं आवश्यक आहे, ते गरजेचं आहे. मात्र तरीही अनेक मुलं मुली विदेशात नोकरीला जातात, शहरामध्ये नोकरीला जातात कामाधंद्यानिमित्त. ते आपल्या करिअरच्या नादामध्ये आपलं जे मूळ आहे आईवडील त्यांना विसरतात आणि त्यांच्या काय जे मागण्या आहेत त्या तर पूर्ण करतच नाही. मात्र नुसतं भेटायला जाण्याची तसदी किंवा एक फोन कॉल किंवा एक व्हिडिओ कॉल करण्याचीही तसदी घेत नसल्याचं आपल्याला अनेक प्रकरणामध्ये दिसतं आणि त्यामुळे या प्रकरणात पोलिसांना हस्तक्षेप करण्याची वेळ येते. न्यायालयाचे दार ठोठावण्याची वेळ अनेक वृद्ध दाम्पत्यावर आलेली आहे. अनेक मुलांनी आपली सर्व जी आईवडिलांची संपत्ती आहे, जमीन, घरे, ती नावावर करून त्यांना घराबाहेर काढल्याच्या अनेक घटना घडलेल्या आहेत. त्या संदर्भात पोलिसांनी हस्तक्षेप करून मुलावर मुलीवर गुन्हे दाखल केल्याच्या घटनाही अनेक घडलेल्या आहेत. कोरोना काळातही अनेक अशी घटना घडलेल्या आहेत ज्यामध्ये आईवडिलांना दुर्लक्षित केलेलं आहे, त्यामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे. एक घटनामध्ये एका मुलाने त्याच्या आईला जंगलामध्ये फेकून दिल्याची ही घटना घडलेली आहे. त्यामुळे एक क्रूरतेचा कळस या आईवडिलाच्या आणि मुलाच्या प्रेमामध्ये आपल्याला दिसून येतो. ही बाजू असतानाच अनेक बाजू अशा आहेत ज्या संस्कारित मुलं आहेत, ज्यांच्या संस्कार झालेले आहेत. अशा अनेक मुलं आजही आईवडिलांना सांभाळतात, त्यांच्यासोबत असतात, बाहेर असतानाही ते संपर्कात राहतात. असेही काही सुखी दाम्पत्य आपल्याला पाहावयास मिळते, आईवडील पाहावयास मिळते की जे नेहमी आईवडिलांच्या संपर्कात आहेत आणि त्यांचं जाणं येणंही रुटीनमध्ये आहे. मात्र या प्रकरणाच्या तुलनेत आईवडिलाकडे लक्ष न देण्याचं प्रमाण गेल्या अनेक वर्षामध्ये वाढत आहे आणि ते मुलाने आणि आईवडिलाने समन्वय ठेवून ते कमी केलं पाहिजे. त्यामध्ये पोलिसांना हस्तक्षेप करण्याची वेळ यावी इथपर्यंत नातं हे तुटू नये असं एक वाटतं. तुम्हीही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. या मुलांच्या आई आणि आईवडिलांच्यामध्ये काय कारण असतं हे नातं दुरावत जातं? आईवडिलांनी कष्ट घेऊन मुलाला वाढवलेलं असतं, नोकरीला लावलेलं असतं, शिक्षण दिलेलं असतं, संपत्ती कमवून ठेवलेली असती, तरीही आईवडील आणि मुलाचं हे नातं का इतकं दुरावतं आणि एक टोकाला जातं, यामध्ये पोलिसांना हस्तक्षेप करावा लागतो एकमेकांना भेटण्यासाठी? तुम्ही तुमची प्रतिक्रिया कळवा आणि कॉमेंट्स नक्की करा. धन्यवाद. थांबतो.